नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत. आज पुन्हा एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर हजर आहे. घरच्या घरी सुंठ कशी तयार करायची. आल्यापासून सुंठ तयार होते हे तर सर्वांना परिचित आहे. आल्याचे सगळे गुण सुंठेत येतात. सुंठेमध्ये उदरवातहारक या गुणाबरोबरच इतर अनेक औषधी गुणधर्म असल्याने तिला महौषधी असं म्हटलं जातं. सुंठेचा स्वयंपाकघरातील वापर आणि उपयोग नव्याने सांगण्याची गरज नाही. काही पदार्थात तर सुंठ लागतेच लागते. पण ही सुंठ कशी तयार केली जाते हे माहीत आहे का तुम्हाला? फक्त आलं वाळवलं म्हणजे सुंठ तयार झाली असं नसतं. तशी छोटीशीच प्रोसेस आहे. चला बघूया. मंडळी, या टप्प्यावर मी नेहमी करते ती विनंती. तुम्ही या आधीचा घरच्या बागेत आलं लावण्याचा व्हिडिओ पाहिला असेलच. एका क्रेटमधून मला एवढं आलं मिळालं होतं. त्यापैकी आज आपण अर्धा किलो आल्याचं सुंठ बनवणार आहोत. सुंठ करण्यासाठी बाजारातून आलं आणताना तिखट वासाचं उत्तम प्रतीचं आलं निवडून घ्या. आल्याची चव तिखट पण आल्हाददायक असते. याआधी दोन वेळा हे आलं धुवून घेतलं आहे, तरीही खाचेत वगैरे माती राहिलेली असतेच. गरज वाटल्यास आलं पुन्हा एकदा धुवून घ्या, नाहीतरी साल काढताना ते पूर्ण क्लीन होऊन जात असतंच. पहिली स्टेप, आल्याचे व्यवस्थित आकारात तुकडे करून घ्या. दुसरी स्टेप, सुरीने आल्याची वरची साल काढून घ्या. अगदी खाचेतून वगैरे सगळीकडची साल व्यवस्थित काढून घ्या. याला थोडा जास्त वेळ लागू शकतो.
आता पुढची तिसरी स्टेप, साल काढलेलं आलं भरपूर पाण्यात धुवून घ्या. सालीचे बारीक कण किंवा असा गाळ निघून जाईपर्यंत आलं चांगलं खळखळून धुवून घ्या. चौथ्या स्टेपमध्ये एका भांड्यात पाणी घेऊन त्यात आलं ठेवून द्या. आणि आपण अर्धा किलो आलं घेतलं होतं तर तेवढ्यासाठी एका लिंबाचा रस त्यात पिळायचा आहे, त्यामुळे आलं अजून स्वच्छ होईल. हे एक तासभर असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा ते पाणी टाकून द्या आणि आलं धुवून घ्या. बघा बरं, आधीपेक्षा आता किती स्वच्छ आणि छान दिसत आहे. आता पाचवी स्टेप, पुढची प्रोसेस मी याच भांड्यात करणार आहे, त्यामुळे आलं बाजूला काढून ठेवते. तुम्ही आहे त्याच भांड्यात ठेवून दुसऱ्या भांड्यात पाणी घेऊ शकता. आता या पाण्यामध्ये चुना घालायचा आहे. पानपट्टीच्या दुकानात हा सहज अवेलेबल होतो. चुन्याची ही पूर्ण एक छोटी पुडी घाला आणि चुना चांगला मिक्स करून घ्या. आता त्या पाण्यात आलं टाका. साधारण दोन तास असंच चुन्याच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. दरम्यानच्या काळात चुना पाण्यात तळाशी जाऊन बसत असल्यामुळे एका तासानंतर पुन्हा एकदा पाणी ढवळून घ्या. दोन तासानंतर आलं एका चाळणीमध्ये काढून घ्या. कलरमधला फरक तुमच्या लक्षात येत असेलच. आता सहावी स्टेप, पाणी पूर्ण निथळले गेले की आलं उन्हात स्वच्छ कापडावर पसरून ठेवा. मिक्सरमध्ये घालून पूड करणं सोपं व्हावं म्हणून मी थोड्या आल्याच्या अशा स्लाईस करून ठेवल्या आहेत. साधारणपणे सात आठ दिवसात आलं सुकत जाईल तसतसं त्याचं रूपांतर छानशा सुंठेत होईल. मे महिन्यात तर हे अजूनच लवकर तयार होईल. पहा, सुंठ तयार झाली आहे. आल्याच्या प्रमाणात सुंठ खूप कमी होते. अर्धा किलो आल्यापासून नव्वद ग्रॅम सुंठ तयार झाली आहे. घरचं आलं आणि त्यापासून sunth tayar karne हा प्रवास खूपच आनंददायी होता. आपण सर्वजण यात सहभागी झालात. धन्यवाद.